रक्षाबंधनला बहिणीला साडी गिफ्ट द्यायची आहे किंवा भावाला ड्रेस गिफ्ट करायचा आहे तर या साड्या आणि ड्रेस विट्यात पहिल्यांदाच मिळणार आहेत. कोण म्हणतंय सेल बंद झालाय? सेल तर आत्ता सुरू झालाय. सिंगल साडी घ्या किंवा एकदम पाच सहा साड्या घ्या, होलसेल रेटमध्येच मिळणार. तक्षशिला पैठणी सहाशेची दोनशे सोळा रुपयाला मिळणार. रजवाडी लिलन साडी सहाशेची दोनशे रुपयाला. कल्याणी सिल्क साडी तेराशेची नऊ सहाशे त्र्याण्णव रुपयाला. थाउजंड बुट्टा साडी हजारची चारशे साठ रुपयाला. एवढंच नाही तर मार्केट गाजवणारी डोला सिल्क फक्त तीनशे शहाण्णव रुपयाला मिळणार आहे. पार्टीवेअर क्रंची इन्स्टा साडी हजारची फक्त चारशे एक्केचाळीसला मिळणार आहे. आणि हो, इथं भावासाठी एका शर्टवर दुसरा शर्ट फ्री मिळतोय. खादी, लिलन, जेंट्स, लायक्राच्या असंख्य व्हरायटीज इथं आहेत. यातील कोणतीही साडी घेतली तर बहिणीला आवडणारच. मग यायलाच लागतंय रवींद्र वस्त्र निकेतन, खानापूर रोड, विटा. लव जिहाद आणि लँड जिहाद रोखण्यासाठी फडणवीस सरकार कायदा आणणार आहे, असं वक्तव्य भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी केले. ते दौंड तालुक्यातील यवत गावच्या हद्दीतील निळकंठेश्वर मंदिरात असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीची तोडफोड करून विटंबना केल्याच्या निषेधार्थ यवतमध्ये गुरुवारी हिंदू जन आक्रोश मोर्चाच्या वतीनं सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी पडळकर बोलत होते. यावेळी अहिल्यानगरचे आमदार संग्राम जगताप, किन्नर आखाड्याच्या साध्वी हेमांगी सखी आदी उपस्थित होते. आमदार पडळकर पुढे म्हणाले की राज्यात मोठ्या प्रमाणात लव जिहाद आणि लँड जिहादची प्रकरणे पुढे येऊ लागली आहेत. त्यामुळं याविरोधात कठीण कायदा करणं गरजेचं आहे. म्हणून आम्ही याबाबत कडक कायदा आणणार आहोत. हे सरकार सत्तेत आल्यापासून हिंदूंच्या पाठीमागे भक्कमपणे उभे आहे. हिंदू समाज हे एक घर असून जाती ह्या खोल्या आहेत. हिंदू धर्माचा बाप छत्रपती शिवाजी महाराज असतील तर त्यांच्या मूर्तीची विटंबना करणाऱ्यांना चोख उत्तर देण्याची जबाबदारी आपली आहे. शिवाजी महाराजांच्या मूर्तीवर झालेला आघात हा अखंड हिंदूंवर झालेला आघात आहे. हे सरकार फक्त शिवाजी महाराजांचे नाव घेणारे नसून त्यांच्या विचारावर चालणारे आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची विटंबना करणाऱ्या आरोपीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी पडळकर यांनी यावेळी केली. मालेगाव बॉम्बस्फोटाच्या निकालात साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर यांची निर्दोष मुक्तता झाल्यानं काँग्रेस सरकारची भगवा दहशतवाद ही घोषणा फोल ठरली असून काँग्रेसनं संपूर्ण देशाची माफी मागावी. यावेळी संग्राम जगताप म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना होऊन तीन दिवस उलटून गेले तरी आपला हिंदू समाज शांत बसला. हिंदू समाजानं शांत बसणं योग्य नाही. यवत परिसरात असणाऱ्या मशिदींना कायदेशीर परवानगी नसतील तर त्यांच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे.
हिंदू समाजानं भगव्या ध्वजाच्या खाली येऊन एकी दाखवणे गरजेचे आहे. त्यासाठी लव्ह जिहाद आणि लँड जिहाद कायदा होणं गरजेचं आहे. भारत राष्ट्र, हिंदू राष्ट्र जगाच्या नकाशावर झालं पाहिजे, त्यासाठी काम करणं गरजेचं आहे. यावेळी या सभेला मोठ्या प्रमाणात हिंदू बांधव उपस्थित होते. यवतच्या घटनेप्रकरणी गुरुवारी संपूर्ण दौंड तालुक्यात बंद पुकारण्यात आला होता. त्याला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. यात यवत, केडगाव, वरवंड, राहू या मोठ्या बाजारपेठेत बंदमुळे शुकशुकाट पाहायला मिळाला.